सौर्य घरात आहे तिथे.
हम्म.
तुला कचोरी आणायची. तू खाणार आहेस?
कचोरी नाही. जेवण जेवण जेवण. होय होय. काय करायला? छोटू. तर आम्ही गेलो होतो शॉपिंगला कोल्हापूरला आणि टोटल पाच वर्षानंतर गेलो, कारण आता ऑनलाईन शॉपिंग होते हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि मी तरी आता ऑनलाईनच जे काही मागवायचं आहे ते ऑनलाईनच मागवते. त्यामुळे महाद्वार रोडला सिटीमध्ये जाऊन शॉपिंग करायला म्हणजे हे होतच नाही की बाबा ऑनलाईन येतं ना, ठीक आहे ऑनलाईन मागवूया असं होतं. त्यामुळे आम्ही कधी नव्हे ते पाच वर्षानंतर आम्ही शॉपिंगला गेलो होतो. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर सकाळी सकाळी माझी जी गडबड आहे ती सुरू झालेली आहे. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं तर मी तीन चार दिवस माझ्या माहेरी होते आणि येऊन जाऊन करायचे, पण इकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आणि घरी इतकी फरशी असू दे किंवा इतर सगळ्या गोष्टी इतक्या घाण झाल्या होत्या, इतकी धूळ बसली होती. तर आज सगळं क्लीन करायचं असं मी ठरवलं होतं. आणि ते म्हणतात ते खरं आहे की घराला बाईच लागते आणि घराला म्हणजे घर पण त्याच वेळेला येतं ज्या वेळेला घरामध्ये बाई असते. कारण सगळी साफसफाई असू दे, नीटनेटकेपणा असू दे, जिथल्या गोष्टी आहेत जिथल्या तिथे ठेवणं असू दे, इतर सगळ्या गोष्टी असू देत, मॅनेज करणं असू दे, व्यवस्थितपणा हे श शिस्तबद्ध पद्धतीने सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या असतील तर त्या फक्त एका बाईलाच जमू शकतात. निलेशला मी सांगायचे की हे करा ते करा, पण ते <laughs> करायचेच नाहीत आणि त्यांना त्यांचं कामसुद्धा असायचं. त्यामुळे असं व्हायचं की ते ते सुद्धा गडबडीने कामावरती जायचे, संध्याकाळी आठ वाजता यायचे, पुन्हा मला तिकडे न्यायला यायचे. त्यामुळे खूप म्हणजे असं अस्ताव्यस्त सगळं सामान पडलं होतं आणि मी सगळंच काही व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकले, कारण तीन चार तासाचा व्हिडिओ होऊन एडिट जरी केला तरी तो अर्धा पाऊण तासाचा होत होता. त्यामुळे मग मी थोडं थोडं जे आहे ते शूट केलं.
इन डिटेलमध्ये फार काही शूट करत नाही बसले. तर खरंच <laughs> म्हणजे म्हणतात ते योग्य आहे की घराला बाई पाहिजे, कारण बाईशिवाय घर नाही. पुरुषाला ते लहानपणापासून सवय लागते की बाबा नीटनेटकेपणाची किंवा ज्या त्या वस्तू आहेत घेतलेल्या तिथेच ठेवणे व्यवस्थित, किंवा साफसफाई करणं असू दे, स्वच्छता वगैरे या सगळ्या गोष्टी असू देत. तर आल्यानंतर आधी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर निलेशचा डब्बा जो आहे तो पटपट आवरून घेतला. तरी ते एका गॅसवरती तुम्ही बघू शकता मी राईस ठेवला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती मोडाची आमटी मी फोडणी टाकते. तर मोडाची आमटी जी आहे तो मी मसाला माझा जो आहे तो आठ दिवसाचा मी एकदम करून घेते आणि मसाला जो आहे तो तेलामध्ये भाजल्यानंतर मोडंसुद्धा लागलीच भाजून घेतलीत. आणि राईस आणि आमटी शिजेपर्यंत इकडे प कणिक जी आहे ती मी मऊसूर मऊसूद अशी मळून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेलच. आणि एक आईस्क्रीम शिल्लक होतं ते मी आईस्क्रीम खात खात जी भेंडी आहे तीसुद्धा मी चिरून घेतली, कारण आज भेंडीची भाजी, मोडाची आमटी, राईस आणि चपाती जी आहे मी निलेशच्या डब्याला देणार होते. तरी ती माझी भेंडी जी आहे ती बारीक अशी मी चिरून घेतल्यानंतर फोडणीसुद्धा घातली. आता माझा जो मसाला तयार आहे तोच मी यामध्ये ॲड करणार आहे, त्यामुळे कांदा किंवा टोमॅटो जो आहे तो मी नाही वापरलेला. आणि भेंडी वगैरे झाली, डब्बा वगैरे निलेशला दिला. निलेश जेवत होते तोपर्यंत माझा जो किचन ओटा आहे आणि जी गॅस शेगडी आहे त्यावरती तरी इतकी धूळ बसली होती, कारण गॅस शेगडी जी आहे ती बरोबर खिडकीच्या जवळ असल्यामुळे ना डायरेक्ट धूळ येते आणि आपण कसं फोडणी वगैरे टाकल्यानंतर तेल उडतं आणि ती धूळ आल्यानंतर त्याला चिकटून बसते, तर असं होत होतं. आणि मीही फार लक्ष नाही दिलं, कारण मला तिकडे सुद्धा जायचं होतं. माझी मम्मा ट्रिपला गेल्यामुळे मला तिकडचंही बघायचं होतं, त्यामुळे मग मी जेवण करायचे, झाडून काढायचे आणि जायचे. कपडेसुद्धा मी तिकडेच घेऊन जायचे. मम्मीचं वॉशिंग मशीन होतं तिथे मी मशीनला लावायचे कपडे. तर असं होत होतं, कारण सकाळी मला आठला जावं लागत होतं, कारण माझ्या तिकडे भावांचे सुद्धा डब्बे असायचे, त्यांना सुद्धा डब्बे करून मला द्यावे लागायचे. तर हे सगळं असं होतं. तर आधी सगळं जेवण वगैरे आवरून घेतल्यानंतर पूर्णपणे क्लीन केलं. जो किचन कट्टा होता, गॅस शेगडी होती आणि पूर्ण म्हणजे आजूबाजूच्या ज्या <laughs> किचनच्या फरशा आहेत त्यासुद्धा मी क्लीन करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि खूप जास्त तेलकट आणि तुपकट डाग होते. माझ्या मते मी आठ दिवस झाले मी काहीच केलेलं नव्हतं, कारण यात्रा झाल्यापासून मी माझं तिकडेच येणं जाणं होतं. कारण यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सॉरी तिसऱ्या चौथ्या दिवशी सगळेजण गेले होते ट्रिपला, तर असं होतं सगळं. आता हे माझं क्लीन करून झाल्यानंतर जो किचन कट्टा आहे तो सुद्धा मी व्यवस्थित असा क्लीन करून घेतला. आणि हा जो ड्रेस आहे तुम्ही म्हणाल धनू जाड दिसतेस, तर <laughs> नाही आहे, मी थोडंसं फिटिंग जे आहे तो लूज ठेवलं आहे, कारण गरम खूप होतं आता, म्हणजे लिटरली उन्हाळ्याला सुरुवातही नाही आहे अजून धड, पण गरम इतकं होतं ना की मी काय सांगू तुम्हाला, त्यामुळे थोडंसं लूजच ठेवलेला आहे. आता उरलेले जे गॅस शेगडीवरचे जे बर्नर वगैरे आहेत तर ते मी क्लीन करून घेते. ते सुद्धा क्लीन झाले की मग गॅस म्हणजे किचन ओटा आणि ते गॅस शेगडीचा जो आहे तो विषय कट होतो इथे. आणि इथे तुम्ही कोको बघितला, कॅमेऱ्यामध्ये बघतो, मोबाईलचा वास घेतो आणि जातो. ह्यांचं आधीमध्ये लुडबुड असतेच ह्या सगळ्यांची. आणि ह्या सगळ्यांनी मिळून माझी जी फरशी आहे किचनची मी तुम्हाला जर दाखवली असती तुम्ही म्हणजे खरंच डोक्याला हात लावला असता. आता जे रूममधली फरशी होती ती काही मी रात्रीच क्लीन केली होती, त्यामुळे फार काही म्हणजे तिथे हे नव्हतं, फक्त झाडून घेतलं, फार काही कचरा वगैरे पण नव्हता. कारण रात्री झोपायच्या वेळेला झोपण्याच्या आधी झाडून काढून पूर्ण क्लीन करून घेतली होती जी फरशी होती ती. आणि आता जो कचरा आहे तो तितकंच म्हणजे झाडून घेतलं. आणि किचनची जी फरशी आहे ती सुद्धा मी व्यवस्थित अशी झाडून घेतली स्वच्छ. आणि धूळ तुम्ही बघू शकताय, ॲक्च्युली मेन रोडला आमचं घर असल्यामुळे वाहनं गेल्यानंतर ना इतकी धूळ येते, इतकी म्हणजे दरवाजे खिडक्या जरी बंद केल्या ना तरी धूळ येते. आणि त्यात रस्ता करण्याचं काम सुरू होतं त्यामुळे तरी जास्तच धूळ यायची. तर आता इथे मी जे आहे शेंगासुद्धा <laughs> काढल्या होत्या मी आणि निलेशने, आणि फोलपट तिथेच टाकले होते, कारण आता क्लीन करायचंच होतं, त्यामुळे मग म्हटलं डस्टबिनमध्ये टाकण्यापेक्षा जाऊ दे, क्लीन होणारच आहे अशी आणि तशी फरशी. तर त्यानंतर म्हणजे हे तुम्ही बघू शकता जे डाग दिसतात ना तुम्हाला, लागलेच मी निरम्याचं पाणी त्यावरती ओतलं आणि भिजण्यासाठी ठेवलं आणि मस्त खराट्याने अशी घासघास घासून फरशी पूर्ण चकचकीत धुवून काढली. आणि कितीही कामाचा कंटाळा आला तरीसुद्धा ते काम आपल्यालाच करायचं आहे, कारण कामाचा कंटाळा येतो, झोप येते सारखी, काम करायची इच्छा होत नाही, या सगळ्या गोष्टी होतातच माझ्यासोबत सुद्धा आणि तुमच्यासोबत सुद्धा होतच असतील. पण मनामध्ये एकच स्वतःच्या मनाला सांगा की बाबा आपल्यालाच करायचंय उठून, दुसरं कोणीही मदतीला येणार नाहीये, आपणच उठून करायचंय. भलेही ते सकाळच काम संध्याकाळी जरी करायचं असेल तरी ते स्वतःलाच करायचं आहे, कोणीही येणार नाहीये की थांब मी तुला मदत करते भांडी घासण्यासाठी, फरशी धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी वगैरे, अजिबात नाही. त्यामुळे कामाचा कंटाळा जर आला तर मनामध्ये एकच ठेवायचं आहे की आत्ता जरी आपण झोप काढली तरी उठून आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे पटपट पटपट म्हणजे जास्त एनर्जीने जितकी कामं होतील तेवढी करणे वेळेच्या आधी पूर्ण, म्हणजे आपल्यालाही कंटाळा नाही येत. कंटाळा आला तरीसुद्धा करणे.
तर हा एक फंडा आहे. स्वतःच्या मनाला इतकंच सांगा की आज जर रेंगाळलं तर उद्या स्वतःलाच करायचं आहे, दुसरं कोणीही करायला येणार नाही आणि ही रियालिटी आहे. तर मीही असंच करते, कामाचा कंटाळा आल्यानंतर स्वतःच्या मनाला सांगते की तुलाच करायचं आहे धनू, दुसरं कोणीही येणार नाही, उठ आणि कर. तर असं आहे आजचा व्हिडिओ, हा असा होता, क्लिनिंगचा होता. फार काही मोटिवेट मी नाही करू शकले तुम्हाला, ठीक आहे असू दे. बघा व्हिडिओ आवडला तर काय आणि काय नक्की काय व्हिडिओ कशावरती बनवायचे मला कमेंट करून सुद्धा सांगा, कारण माझं डोकं फिरलेलं आहे. कॉन्टेंट नक्की काय करायचं, काय द्यायचं वगैरे सगळ्या यूट्यूबर्सना पडलेला हा मोठा प्रश्न आहे. जे फेमस आहेत ते काहीही टाकले तरी त्यांना व्ह्यूज येतात, त्याच त्या त्यामध्ये काही वाद नाही आहे, ठीक आहे असो. तर हा जो क्लिनिंगचा व्हिडिओ आहे तो असा होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.